माई के आवते गोदिया आ करी हमर रे ए माई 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 के आवते गोदिया आ करी हमर रे।
मुंबईतील badlapur इथल्या अत्याचार म- मु- लहान मुलीच्या अत्याचारची घटना ताजी असतानाच कोल्हापूरमध्ये देखील अ, एक घटना घडलेली आहे. कोल्हापूरच्या शहरालगतचा असलेला जो सीए परिसर आहे, या परिसराच्या अ, मध्ये अ, जे एक बिहारी कुटुंब राहतं आणि त्यांची एम आय डी सीच्या परिसरामध्ये हा एक कुटुंब राहतं. हे कुटुंब साधारण या ठिकाणी काही वर्षांपूर्वीपासून असताना आहे, काम करतं आणि ह्यांची जी मोठी दहा वर्षाची एक मुलगी आहे, त्या मुलगीची अ, या उसाच्या शेतातून इकडून अ, ज्या स्पॉटला तिचा मृतदेह सापडला, आपण त्या स्पॉटला पाहूया. अ, कोल्हापूरच्या या शे परिसरातील हे ऊसाचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्राच्या अ, जो पिचाडीचा भाग आहे या ठिकाणी मात्र काल दुपारीपासून जी बेपत्ता दहा वर्षाची मुलगी होती ती बेपत्ता मुलगी आज दुपारी बाराच्या सुमारास या अ, ठिकाणी जे ऊसाचं क्षेत्र आहे या ठिकाणी सापडलेले आहे. आणि अ, कोल्हापूरच्या या परिसरामध्ये अ, काही वेळापूर्वी इथून तिची डेड बॉडी जी आहे ती पोलिसांनी अ, ता- पंचनाम्यासाठी ताब्यात घेतलेली आहे. शवविच्छेदनासाठी आता अ, कोल्हापूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मात्र पोलिसांनी जे या ठिकाणी जे पाहिली आणि घटनास्थळावर दिलेली माहितीनुसार पोलिसांनी सांगितलेलं आहे की या मुलीच्या जे अ, कपडे, अंतर्वस्त्र कपडे होते ते दुसऱ्या बाजूला पडलेले होते आणि मुलीची बॉडी जी होती ती याच ठिकाणी होती. अ, काही वेळापूर्वी इथून ही बॉडी हलवण्यात आलेली आहे आणि सध्या अ, जी कोल्हापूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये ज्या दहा वर्षाच्या बालिकेचा वरती काही अत्याचार झालाय की काय आणि या संपूर्ण अँगलनं पोलीस आता तपास करत असल्याचं पाहायला मिळत आहे. दीपक सूर्यवंशी, Kolhapur, Mumbai Tak.